मागणार होता ते आम्ही दिले म्हणलं.
बरोबर आहे.
अहो म्हणे ते संपतच्या बायकोचं म्हणजे ते राणीचं आणि रघुचं लफडं चालू आहे आणि
हा?
अयो.
ते पळून जायच्या तयारीत आहेत.
म्हणजे त्या राणी एवढ्याला पटली वय.
आता काय सांगायचं, तो आता तिला जायचा मार्गावर आहे.
आणि तो राजा कुठे गेलाय?
अहो पाटील, त्यांनी मला पण चुना लावून गेलाय.
अयो दाजी, आता काय खरं नाही.
अहो ए, तू थांब. अहो मी 6,000 रुपये म्हणलो होतो ना,
हा
दाजी, ती राणी गेली.
वरून अजून तू थांब ना,
ए, तू थांब रे बाबा,
गप्पे.
अजून 4,000 रुपये एक जण कोण घेतले आणि मी 10,000 रुपये दिलेत.
अहो, तिला पकडा ना दाजी, लांबवर गेली असेल. अयो,
ए यार तू गप ना जरा, सुचू दे ना माणसाला काहीतरी.
तू थांब ना, आम्हाला जरा बोलू दे ना, जरा
थांब ना, बघू ना.
ते राजाकडे बघतो ना तुम्ही.
काही विचार करू दे ना.
मी तरी ताबडतोब भैया शेठला फोन केला, म्हणलं त्या संजय रावांना बी सांगा.
दाजी,
अरे थांब ना,
अरे ह्याच्या आईला
अयो,
पण मी तुम्हाला म्हणलं होतं राव ते पोरग असं करणार
गप ना जरा.
उठ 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 उठ
नाही करत म्हणून.
आता काय
उठ, उभा राहा.
राणी गेली.
सांगायचं ते. अरे राणीचं काय घेऊन बसला इथं, आमचे पैसे गेले घामाचे.
गेली नाही, गेली नाही, पळून गेली.
अहो तुमचे पैसे जाऊ दे, माझी बायको पळून गेली.
हा. आणायची कशाला असली बायको करून.
अहो पण पाटील राव त्यांनी पैसे तर पैसे नेले, माझ्या घरावडाला मारला राव.
अहो तुमचा
आता आता डंके कसले वाजवता.
अहो टंका नाही डल्ले जाऊन द्या, पण आमचे दोघांवर पण त्यांनी
दाजी, दाजी, राणी गेली.
गप बसला भाऊ.
अरे अरे अरे,
अरे
ए गप.
शांत बस,
राणी.
शांत बसतो का जरा?
माणसाला सुधरू दे काहीतरी.
नाही तर काय.
इथं काय बोलणं चाललंय तुझी ती राणी.
इथं आमचे पैसे गेले घामाचे.
हा
अहो तुमचे पैसे जाऊ दे, बाई राणी गेली पळून.
आईला लाज वाटते
हो
अरे
का?
गप बसा. ते तर
बर बर मी काय म्हणतो, आता ते गावाच्या बाहेर निघून जायच्या अगोदर पटकिनी गाड्या घ्या
मारू नको त्याला, मारू.
चला चला
आणि चला.
पाटील राव त्यांनी पैसे
चला लवकर.
चला बरं,
पैसे टाकला आणि घरा बिडाला टाकला राव.
हा
चला.
पटापटा.
चला पटकिनी चला. हो संजय राव चला, बसा लवकर चला. आईला मला वाटलंच होतं ते असे कुटाने करणार म्हणून, बरं का. चला लवकर.
लवकर शोधावं लागन, परत नको जायला सोडून.
कधी येते काय माहिती भाऊ, एक तुला उशीर झाला, कोणी आलं ना ते. आयो. ए, लय लय लयच उशीर केला बहिणी. एक ते पैसे घेतले त्यांच्या सगळं, कोण आले बिले ना, मोकर गोंधळ व्हायचा आईला. अरे ये ना बाई लवकर, कुठे गेली? अरे चल ना ए बाई, आई यार किती उशीर. आणि ही गाडी कोणाची आणली?
चल ना, बस ना. तू बोलला ना पळून जायचं.
हा मग जायचं ना पळून.
ए बाबा पळून नाही, मला मरणाचा दम लागेल म्हणून मी गाडी आणली.
अरे मग तेच ना, मग चल चल बाई,
बस. अगं अरे माणसावानी बस ना, चार माणसं बघतील काय तू पण आहे राव.
चल चल लवकर चल.
बसला का?
हा चल बसले, चल लवकर पळू. चल चल पळू.
जाम पकड.
हा हा
हो हो समोर आला रघु. हे काय हो, लावा गाडी आडवी. थांबा थांब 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 थांबा हो संजय राव थांबा.
अयो अयो हे कस काय आले?
करे रघु,
काय
काय म्हणला तू?
काय काय तुम्हाला काय झालं?
थांबा थांबा
काय लावलंय?
अरे
थांबा, हो तात्या थांबा थांबा 2 मिनिटं थांबा, थांबा 2 मिनिटं मला बोलू द्या.
अरे तुम्हाला काय झालं पण?
तू काय म्हणला होता आम्हाला? गॅरेज चालू करायचं, हे करायचं, ते करायचं, फार भोकाड पसरून पैसे गोळा केले आमच्याकडून आणि हिला घेऊन पळून चालला रे.
नाही नाही नाही,
ओ, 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 तुमच्या जीवाला काय हाड आहे का? तुम्ही काय कसं बोलता?
जिभेला कोणालाच आड नसतं.
अरे तू मला सोडून चालली खुशाल.
मग
अरे येडबीड लागले का तुम्हाला? मी तुम्हाला कसं काय सोडून जाईन?
अरे
बाय बाय, मी सोन्यासारखं नवरा कसं काय मी सोड.
मग ते काय पूजा काय खोटं बोलते काय मग?
हा,
हा?
काय पूजा काय बोलली?
मला पूजन येऊन सांगितलं की तुमच्या दोघांचं लपड आहे आणि तुम्ही दोघं पळून जायचा प्लॅन करून राहिले म्हणून पैसे घेतले यांनी.
नाही नाही, मी नगरला चाललो होतो, आपल्या ते गॅरेजचं सामान आणायला चाललो होतो मी भाई शेठ.
हा
दांडक घ्याव.
हा, तू
हा मग नाही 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 नाही, अहो ऐका, हा नगरला चालला होता
नाही,
हा
गॅरेजचं सामान आणायला आणि मी माझ्या माहेरी चालले होते.
हा,
मला नाही का ती खरेदी करायची होती.
अग मग
अरे मला सांगायचं ना मग तू.
तुम्हाला कसं सांगणार हो, मला लाज वाटत, ते खरेदी करायचं होतं मला.
त्याला नाही तर मला सांगायचं ना.
हा, आम्ही काय मेलो होतो का?
नाही नाही, मग म्हणून म्हटलं तू चालला नगरला तर मग जाता जाता मला स्टँडवर सोड, म्हणून मी माझ्या माहेरी चालले होते.
हा हा, मी कशाला पळून जाऊन यायला घेऊन पळून, मला काय करायचं, मला मला गॅरेज टाकायचं ना मग तुम्ही
हा मला काय करायचं बाई, माझ्या सोन्यासारखा नवरा सोडून मी कसं काय पळून जाईन?
तू कपे त्या आईला रडायची ना.
असं.
तू आता रडायचे
मग
हा.
हा
नाटक नको करू. पाटील ते माझ्यापाशी पण येऊन असाच रडत
ओ
मग
होता.
रडत ना ओ भाऊजी, ते असं कसं बोलता हो तुम्ही?
हा नाही, मी कशाला पळून जाऊन?
अहो पैसे घेऊन पळाला ह्यो आमच्याकडून आत्ताच्या आत्ता.
कस काय
नाही, पैसे तुमचे खिशातच आहे माझ्या. हा बघा, मी आता सामान आणायला चाललोय गॅरेजचं.
मग? आणि ते मला स्टँडवर सोडणार होते. असं काय करता तुम्ही?
हा,
डोक्यात काय लागले काय सगळेजण?
मी कशाला पळून
हा
त्या आईला ती पूजा तर म्हणली राव मला.
जाऊन जाईन?
ती डोक्यावर पडली ती, ती काही सांगणं तुम्ही काय ऐकता? तुम्ही डोळ्यांनी पाहिलं का मी कुठे चालले कुठे नाही? बघा बघा बघा, उचकून कपडे आहेत का नाही माझे? हा मग मी माहेरी चालले ते
हो बाईची बॅग कुठं उचकता संजय राव?
बघू ना काय.
माहिती का तुम्हाला? खरेदी करायचं होतं मला आणि तुम्ही माझ्या संशय
चल घरी.
अरे अरे
घेता का?
रडू नको, गप गप रडू नको, लोक मारतीन चपला, गप रडू नको.
चार लोकात माझी किती इज्जत गेली असन, मन पळून गेली पळून गेली.
हे घ्या हे घ्या, जाऊ दे तुम्ही.
मग माझ्यावर बी तुम्ही हे केलं.
संपतची बायको.
जाऊ द्या, गाडी द्या, चाबी द्या त्यांना, जाऊ द्या जाऊ द्या.
म्हणजे ए जाऊन दे रे बिचारी.
मग एवढे सोन्यासारखे भाऊजी त्यांच्यावर तुम्ही संशय घेतला.
पण सांगून तर जायचं ना.
अहो या सगळ्या त्या पूजामुळे घोटाळा झालेला आहे माहिती काय?
तुम्हाला माहिती आहे तुमचा मेवना नुसता पदर वाढतो, पार बाहेर साड्या पाडल्या म्हणून मला शॉपिंग करा, माहितीये का? तुम्ही माझ्या डाऊट घ्या काही पण.
काय संजय राव हे?
ए कशाला साड्या
ए
अगं बाया बघा बघा किती
वडीत असतो रे?
बर का, असं बी बर का, हे सांगून गेले असते, पण याला इतके घाण सवय लागले, बाहेर बाथरूमला चालले तरी पदर माग, म्हणून याला कुठं सांगून
भाऊजी मायला जीव लावत्यात. हा हा
ए
जात नाही ती.
अंगा असं बरोबर बोलले तुम्ही, तुम्हालाच कळला माझ्या भावना.
रताळे, बरं आता इथं रस्त्यावर तमाशे नका करू, आपापल्या घरी चला, नीट गपचूप चला.
बरं चल घरी चल.
झाला तमाशा घालून आता काय घरी चाला
सगळे लोक जमायला लागले आणि त्या पूजाकडे बघा तुम्ही पहिले जाऊन काय ते.
नाही, तिच्याकडे बघावंच लागेल. काही काही
हा
मग आता मी
सांगते एवढ्याच चांगल्या बायावर संशय.
हा तू बघ ना, नको बघू तिकडे पूजाकडे. मला
ए रघु जा, त्यांना सोडून ये
बरं
मी जाते ना माहेरी. हा आम्ही दोघं जाऊतो आता.
आपण घरी जाऊन तमाशे करू, घरी जाऊन तमाशे करू, चला
नाही नाही, घरी चला.
घरी चला घरी.
घरी जाऊन तमाशे करू.
अहो मला माहेरी जायची हो.
हा
देतो ना सामान घेऊन त्यांना,
नाही घरी चल, घरी चल तू.
हा
काय मी जात जात सोडलं असतं.
नाही आम्ही घेतो तुझा
हा मी येतो तुझ्यासोबत, चल. काय सामान आणायचं तुला, मी येतो तुझ्यासोबत, त्यांना जाऊ दे घरी.
चला चला, चल चल घरी चल.
भेटू परत. चला हे घ्या डोक्यावर आता, चला.
घेतो बाबा, मलाच गरज आहे.
हा मला नाही गरज, मी काय कुठं पळून नव्हते चालले, माहेरी चालले होते.